हा नमस्कार आमच्या भावा बहिणींना. भावा बहिणींना, काय काय का नाही कोण आमची माटो तरी ऐका नाही. लोकं पिशवी भरली या, चालले बघ गावाला निघून. बाबू आता माझं कसं व्हायचं? तर गॅस पण नाही, गॅस सगळं नाही घरात. आता मी मग काय मला उपाशी उपाशी मारचं का काय कुणास ठावं.
एकटंच झोपायचं उद्या तू.
लोकं तिकडं बसलं दोघे मा हा लेक ले काय हाजीन हाजीन नात. हा इकडं भावा बोलून तुला म्हणलं नका जाऊ, तर ते मुद्दाम तशी करते बघा. आता मला काय मिळत भावा बहिणींनो, आता थोडं बरं वाटत म्हणून जातोय कामाला. रडापडा कोण नाही मला. हिला म्हणतो तम घरी तर तो आधी ऐकायची बघ ऐका या.
तुझ्याबरोबर भांडाय थांबवाय, भांडणं करून घ्यायला.
सारखं रस्ते बघते भावा बहिणींनो.
इतकं पैसे आणलं, तितकं आणलं आणि पाच पैसे बी नाही आणि बळच सांगतो इडे मध्ये इतकं पैसे आणलं, तितकं आणलं. कुठनं पैसे आणलं? मी मरायला लागले या माझा चाललाय जीव. मला गोळ्याला पैसे नसत्यात, काय नसत्यात, आणि काय ह्यांच्या पैसे थांबायचं, काय ह्यांच्या बरोबर भांडणं खेळत बसायचं का? मग आपले मी कुठं जाऊन जगीन.
भावा बहिणींनो, स्वयंपाक पण नाही केला घरात, काहीच नाही केलं घरात.
मी पण जाईन जगी.
मग काय का ते मावशी पण चालली, त्याची आई पण चालली या. आता वहिनी म्हणलं तर आपण दोघं जाऊ एसटीनं. कोणाला? आईला. आता भाऊ गेला कुठं कुठं गेला सकाळ सकाळ, ज्याच्या मागं त्याचा वैताग.
तू काय मोठं झालं?
न काही हे घरी हे का नाही बारके साबरे का नाही, ह्याला जायचं म्हणलं का नाही कुठं लगेच उड्या मारते, लगेच ते होतं, लगेच खुश होते खुश. त्याला त्याला जायचं म्हणलंय कुठं. बाबा बनवून ना तसा बघा पोटकेडा समजला नादवायचा. आता बाबा बनवतो जत्रा तोंडावर आली या. आज काय ना घरात काहीतरी म्हणलं आणावं, पण ते काय ऐका नाही.
आम्ही जत्राला येणार.
ते तिकडे चालली, तिच्या लेकीकडे चालली, धाकल्या लेकीकडे, धाकले लेक याव का याव का.
आई लगी तर लगी कर, लगी कर, लगी कर.
हे मारे नेटवर बरं का, हा आवल्या तुला मारेन.
लय मारी तुला.
मार बरं एक मार कुत्रे, मला उलट बोलते काय? हा.
भावा बहिणींनो, रातून दिवस आईला सांगतो समजून, ऐकायच्या बेतामध्येच नाही. भावा बहिणींनो, आता नवीन साल निघालं या 2025.
निघालो या.
ह्यांना इथे भांडणं काढायची सवय. ह्यांना ह्यांना काढलं काय कस काम नाही ह्यांना. नुसतं भांडणं काढायचे ते, भांडणं काढायचे ते. कसं जरा करावं भावा बहिणींनो, जगपाकेट राहावं आपलं, बाजार भरावा, हे करावं, तसलं डोक्यात काय नाहीच. नुसतं भांडणं आणि ताणताण काय दुसरं दुसरं काय नाही येतच नाही त्याशिवाय. बस डोक्याला हात लावून. आता ते नाही, ते येतोय ना त्याचा मोठा लेक, त्याची वाट बघत बसली. त्यांना पण लवकर ना त्यांना यावं नाही येत यांना. बाबा बरं त्याला म्हणतो आता भांडणं नाही, भांडणं करत नाही, काय नाही, काय नाही. तर ऐकाय राजे नाही ते. मग मला जायचंय, मला जायचंय. माझ्या आधी इथं का बसले ती? याच्या आधी का नाही म्हणली?
जाऊ दे नाही ना आईला.
तिकडं तिकडं जायचंय मला माझ्या लेखनकडं. आता त्याला लागले पाय काढाय तिकडं, ते लेखनकडं.
मम्मी पण.
भावा बहिणींनो, ते लय ते बी लय म्हणायच्या, म्हणजे ते म्हणायच्या इकडे आमच्याकडे, आमच्याकडे, आमच्याकडे.
बहिणीकडे.
तेव्हा ते तिकडं तिकडं तेव्हा जात नव्हती लेखनकडं.
नक्की सांगते कुठे आहे.
आणि आता तिकडं चालली या जत्रेच्या प्लॅटफॉर्ममध्ये. बाबा बहिणींनो, मला काय ते पण नव्हते कपडे पण नव्हते, देवाळायला नव्हती कपडे, नव्हते घालायला.
आज आली काय आज?
आता म्हणलं भेटेल कपडे, आता पण कपडे जसं तर आले जवळ, म्हणायचं घाला कपडे.
गपकी मागे वाजवू.
भावा बहिणीला अवघड झालं या. का तुम्हाला सांगायचं न सांगितलं तुम्हाला बरं. ऐका ना ती अशी त्याच्या मागं लागलो सकाळपासून, नका जाऊ, नको जाऊ, म्हणजे काय का नाही जायचंच म्हणते मला जायचंच. भावा बहिणींनो,
जाऊ दे की मग.
ह्याच्या पुढे आपलं का चालेल का सांगा की तुम्ही.
मग या की आमच्या पैसे असं पण.
नका, तू जा. मला ना कुठं येण्याची सवय तुमच्या वाणी.
हा, हिंडतो की कुठं घरा दारातनं.
मला आधी काम आहे तुमच्या मला काय मोकळा नाही मी कुठं भरावानी हिंडायला.
कुठं जातो, कुठं कुठं जातो, तिकडं जातो, तिकडं जातो, इकडं जातो, तिकडं जातो.
अगं माझे मी कुठे भेटेन?
हिंडाई सवय लागली.
मग काय करायचं?
हिंडाई सवय लागली.
हो, सवय लागली मला.
कशाला लागली?
हिंडाय फिराय तुमच्या वाणी हिंडायचं.
मी कुठं हिंडते का?
आता का मला तू तू चालले कुठं बाबा ना का आजार राहते रे मला ह्यांना कळत नाही. चालले बघा हे कर बसले इथं.
अय्या.
ए गपचे बाबा, का टेन्शन देतोय मला? गप जाऊ दे माझे मला कुठंतरी.
आता काय तू गेली कुठं?
भांड भांड घ्यायला तुमच्यापाशी राहणं काय येडी आहे व्हय मी? कुठं बी जगेन माझ्या.
हा बाबा बनवून काय सगळं गेलं नाही भांडलो बिंडलो मी. हे मोजा भांडणं काढते माझ्या बरं.
बाबा. ए,
गाड्या आपटतोय, मोबाईल फोडतोय, हे करतोय. कशाला आमच्या पुढं कशाला फोडायचं? आम्ही नसल्या कोणाच्या पुढं फोडायचंय ते फोडायचं. गाड्या आपटतोय, मोबाईल आगाव फेकून देतोय माझ्या. काढ इडे म्हणतोय, कसं काढायच्यात ती मोबाईल.
हा हप्ता मी भरतोय मी.
आम्ही कुठं गरीब आहे?
हप्ता मी भरतोय मी.
आम्ही गरीब आहे, जागीरदार नाही आदळा आपट फोड तोड करायला.
हा हप्ता मी भरतोय ना.
पण बर की भरलं तर आम्हाला काय घेणं देणं आहे तिकडं?
गाडी गाडी
भर फोड तोड, आम्हाला काय घेणं आहे का? आणि आमच्या नको वाटत जाऊन आमच्या नादात नको जाऊ.
बितावा बिता डाऊ मोबाईल फोडला, गाडी पाडली.
आमच्या मरणाने आम्ही लागलोय मरायला आणि आमच्या नको माग लागू.
आमच्या पण नको दाखवू.
हा. आज आज असे नात लय जे घेते इकडं आजीची त्याची आजी बी लय काय कोणाची माहिती आहे आणि ते काय कोणाची आहे तिचे नात.
आ मम्मी.
सांग
आ?
सांग पुढं असं करताय. असला लाड असतोय असला
ए, ए.
तर त्याला मावरा वाटतोय भाऊ बहिणी. भावा बहिणींनो, सकाळ सकाळी यांना पिशवी भरून ठेवतो तो का ठेवली या होती पिशवी.
मम्मी.
मग ठेवतो या कपाटामध्ये तो त्यातलं त्यातलं काढते बघा टप आला पण ठेवला टप कोणी पण नेल म्हणून.
मम्मी, झालं का? झालं का?
होय लागली का भांडे?
हे माहेर रे ना, जायचं कुठं?
आ?
जायचं नाही कुठं तुम्ही.
जाणार.
दाजीबा, जायचं नाही कुठं.
नाही, आम्ही जाणार.
कुठं चालली आहे?
आत्याच्या घरी.
हा, आठच्या घरी चालली. तिकडे जातलं काय नाही का? चायनीज दिलं बापला तिथं काय?
नको सोडू मग मला अंड्याची पोळी करून देते माझी आतू.
इकडे मी चायनीज आणणार कायला तर तुम्ही गेल्यावर लेग पीस आणणार काय?
आ? आणि मग मला नको खाय, मला आवडत नाही सगळे.
लॉलीपॉप, लेग पीस, मटण.
आमच्यात बिर्याणी आहे की बिर्याणी मटणाची.
कुठनं आणलेली आहे?
बोकडाचं खाऊ वाटली का तुला बिर्याणी?
आणखी.
आणि पातेलं भरूस तरी आहे.
आणखी मग.
का न?
होय.
तू म्हणतो का ना मला, मग कशाला आणू मी?
नका अजून पळा आमच्या घर.
तो जेवायला लागल्यावर मी आणणार, नाही जेवायला लागल्यावर मी नाही आणणार.
आता जेवणार आहे.
मग मग जेव की.
भावा बहिणींना सांगतो, गेलं नका जा म्हणून, पण हे काय ऐकायचं बेतामध्ये नाही. जाऊ दे गेलं तर मला काय ना फरक पडत. मला काय जगणं व्हायचं नाही होत मला. मी माझ्या काय बी आणून खाईन, काम करेन एक दिवस आणि ज्याचे 4-5 दिवस काय बी आणून खाईन माझी.
काय निशान काय ब्यान मिशान खाया.
चला भावा बहिणींनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.